मी नोकरी लागायच्या अगोदर जवळपास 92-93पासून या हॉटेलवर, याच्या अगोदर रामलीला मैदानावर यांची हॉटेल होती. त्यांचे वडील चालवत होते, मालक त्यांचे वडील होते पुरण शेठचे. आता पुरण शेठ आणि राजू शेठ हे दोघं भाऊ डिवायडेड झाले आहेत. पुरण शेठची इथं हॉटेल आहे मुंगा भज्याची. याच्यामध्ये मूंग भजे आणि खिचडी, त्यानंतर जिलेबी आणि साबुदाणा वडा आणि मुंगाचे वडे अशा प्रकारचं इथं ठेवलेले असते खाद्यपदार्थ. क्वालिटी चांगली आहे. ते एवढंच नव्हे तर जी क्वालिटी आहे त्यांनी आतापर्यंत मेंटेनन्स केलेली आहे. स्वादिष्ट आहे. सट्ट्याला आले लोक किंवा इतर आले लोक सर्वजण इथं येऊन नाश्ता केल्याशिवाय जात राहत नाहीत. कारण सर्वात म्हणजे आपल्या 2-3 जिल्ह्यामध्ये हिंगोली असेल, वाशिम असेल किंवा परभणी किंवा नांदेड या चारही जिल्ह्यामध्ये मी वावरलेलो आहे. परंतु आपल्या इथलची खिचडी भजे अतिशय नावाजलेले आहेत आणि सर्वजण याचा स्वाद घेतल्याशिवाय कोणी राहत नाही.
नारायणनगरमध्ये हॉटेल आहे आपली. आणि विशेष म्हणजे आपले मुगाची डाळीचे भजे आहे. त्याला 2-3 घंटे पहिले भिजू घालावं लागते, धुवा लागते त्याला, नंतर ग्राइंडरहून दळा लागते. मग त्याच्यात मसाला वगैरे अद्रक, लसण, कोथमीर, मीठ हे टाकून बनवतो. तसेच आपल्याकडे जिलेबी, मूगवडा, साबुदाणा वडा आणि खिचडी हे स्पेशल आहे. मठ्ठा बी आहे आपल्यापाशी. चांगलं वापरतो आपण, त्याच्यामुळे गिऱ्हाईक आपले पसंत करतात. आणि 35 वर्षापासून हॉटेल चालवतो आपण.
सुरुवातीला काय होतं आपल्याकडं?
हां, सुरुवातीला हेच भजे खिचडी.
आता आयटम वाढवले, फक्त भजे, खिचडी, जलेबी पहिले होतं.
भजे करताना काय काय मेहनत असते? मुगाचे भजे जे करावं लागतात.
मुगाचे भजे म्हणजे त्याला डाळ चांगली वापरावं लागते, डाळ भिजू लागते चांगली 3-4 घंटे. नंतर त्याला धुवून त्याला ग्राइंडर करावं लागते, नंतर त्याच्यात मसाला टाकावा लागतो. डाळ समजा चांगली तर येतेच, पण त्याच्यात पाहणी करावं लागते. त्याच्यात जसं खडे विडे असले तर त्याच्यात.
अजून काय काय त्याच्यात काळजी काय काय घेता तुम्ही? मुगाच्या भज्याची चव येण्यासाठी काय काळजी घेता?
मटेरियल चांगलं बस.
काय दर ठेवलेले आहेत? रेट?
याचे 15 रुपये दर आहे, 15 रुपये प्लेट.
खिचडी?
सर्व 15 रुपये, काही बी घ्या, भजे, खिचडी, जलेबी, वडा.